हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 22 नोव्हेंबर 2024, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सायंकाळी 6 वाजून 8 मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटानंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. सकाळी 11 वाजून 34 मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो ब करण आहे. सायंकाळी 6 वाजून 8 मिनिटानंतर ब बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 58 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे आश्लेषा नक्षत्रे ब्रह्मायोगे पव करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता यानंतर आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 25 आणि 27. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 25 आणि 27. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 22, 23, 25, 26 आणि 27. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 25 आणि 27. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 22 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मुहूर्त मात्र या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी मिळत नसेल आपल्याला तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्यामध्ये काही ना काही कमतरता असल्यामुळे आपल्याला तो मुहूर्त फलदायी ठरणार नाही, शिवाय त्यामध्ये बाधाही येण्याची शक्यता राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा तीर्थक्षेत्री करणे गरजेचे आहे अपराह्न काळामध्ये. तेव्हाच आपली पितळसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी 5:10 मृत्यू योग आहे आणि सायंकाळी 6:08 दग्ध योग आहे. हे दोन्ही योग मित्रांनो जनन शांती संबंधी आहेत. या काळामध्ये जन्म झालेल्या बालकांची शांती, जनन शांती ही 12व्या दिवशी करावी लागते. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग जर बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. तेव्हा 12व्या दिवशी निवासस्थानी त्यांच्या पंडिताच्या माध्यमातून विधिवत जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही मित्रांनो. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत या राहूच्या सूक्ष्म काळामध्ये आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मित्रांनो गुरु ग्रह हा 12 ऑक्टोबर ते 7 जानेवारीपर्यंत वक्री राहणार आहे हे लक्षात घ्या. हा गुरु जसा आपल्या कुंडलीला आहे तसेच तो फळ प्रदान करणार आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.